तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणलंय ना तिळगुळ? हो. कारण 18 महिन्यापासून फक्त गुळच लावण्याचं काम चाललंय असल्यामुळे मकर संक्रांती ही वेगळी आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की राजकारणामध्ये कशा प्रकारे गुळ लावला जातोय आणि विशेषतः या तालुक्यामध्ये जर गुळ कोण खातो हे समजत नाहीये. आता काल परवा कार्यक्रम झाला, मराठी साखर कारखान्याचा कार्यक्रम झाला. आता त्यात काय कोण नवीन इच्छुक तयार होत आहेत, नाही होत आहेत, मला माहीत नाही. पण राजकारणाचे वारे ज्या पद्धतीने वाहत आहेत, तुम्ही सर्वजण बघतायत. न राजकीय दृष्टिकोनातून कधी कोणी विचार न केल्या या गोष्टी देखील दुर्दैवाने घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून निश्चितपणे ही मकर संक्रांती ही म्हणतात की ग्रह बदलण्याचं काम करतात आणि निश्चितपणे या मतदारांच्या आशीर्वादाने पुढचे राजकीय ग्रह देखील हा मतदार बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यातून जी महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्रातला एक जागृत सुसृद्ध असलेला राजकारण जे संपुष्टात आणण्याचं काम काही मंडळी करतायत, जे निव्वळ फक्त पक्ष फोडत नाही तर घरं फोडण्याचं काम करतायत, सत्तेसाठी पाहिजे ते करण्याची भूमिका घेत आहेत, अशाही लोकांना येणाऱ्या काळामध्ये त्यांनी ते धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास देखील या मकर संक्रांतीच्या माध्यमातून मी या निमित्ताने करतो. खरं तर ही कार्यशाळा हा एक निमित्त आहे, पण यातून सुरेशराव आपण असाल, तालुका प्रमुख असर असाल किंवा दत्ताभाऊ तुम्ही असाल, माऊली आपण असाल, एक सुवर्णी संधी या महिलांना संघटित करण्याची आणि त्यातून त्यांना पक्षाच्या बरोबर असलेल्या जी आपुलकी आहे आणि विशेषतः निवड फक्त पक्षाबद्दल नाही तर आज आपले पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बद्दलची एक सहानुभूती आहे, एक भावकीचा जो नाता आहे आणि तो भावकीचा नाता टिकवण्यासाठीच आज आपण सर्व महिलांना बोलून आपण आपल्या हस्ते तिळगुळ देऊन त्यांचाही दिवस गोड करण्याचं काम आपण या निमित्ताने केलं. त्याबद्दल मी तुमचं सुरुवातीलाच मनापासून आभार, अभिनंदन आणि कौतुक करतो. आणि मी त्याचा उल्लेख करत होतो की ही मकर संक्रांतीच्या माध्यमातून राजकीय ग्रह बदलण्याचं काम होईल आणि त्यातून नवीन दिशा पुढच्या काळामध्ये हे आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या राज्याला करतील. कारण एक सक्षम नेतृत्व ज्यांनी एका बाजूला राष्ट्रवादी असेल तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस असेल, या महाविकास आघाडीमध्ये असताना देखील विधानसभा असेल किंवा वेगवेगळ्या व्यासपीठावरून सांगण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी सांगितलं की हो, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, या बोलण्याचा आम्हाला गर्व आहे. पण आमचा हिंदुत्ववादी किंवा हिंदुत्व हे इतरांसारखा मुंह में राम आणि बगल में छुरी नाही. आमचा हिंदुत्व मुंह में राम और हाथों को काम है, हे सांगण्याचं धाडस करण्याची भूमिका अशा नेतृत्वाने घेण्याचं काम केलं. आणि म्हणूनच का की देशभरामध्ये एक असा नेतृत्व जो हिंदुत्वाची भाषा करतोय, ज्याच्या मागे एक हिंदुत्वाचा वारसा आहे. आता काही लोक बोलायला लागलेत की आम्ही लहान होतो तरी वयाच्या 10व्या वर्षी पण आम्ही कार सेवक होतो. आता ते काय बोलायचं किंवा काय माहीत नाही, कार सेवक होतो. काहींनी तर संशोधन केलं की मग कार सेवक असताना आम्ही तिकडे होतो सर्व गोष्टी करायला. पण आपल्याला सर्वांनाच माहिती असेल की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे देशाचे एकमेव नेते होते. आणि ज्यावेळी बाबरी मस्जिद शहीद झाली, कोणीही त्याच्यामध्ये बोलायला तयार नव्हता. आणि ज्यावेळी आरोप करण्यात आला की हे शिवसैनिकांनी केलेलं आहे, त्यावेळी मर्दासारखं 56 इंची छाती पुढे करून शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की हो, जर ह्या माझ्या शिवसैनिकांनी जर केलं असेल तर माझा त्याचा अभिमान आहे आणि गौरव आहे, हे सांगण्याचं काम केलं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
आणि म्हणून इतरांनी पळवाट केली. आणि म्हणून आज राम मंदिरचा ज्या पद्धतीने ब्रँड तयार करण्याचं काम केलं जातोय आणि त्याचा राजकारण करून घेऊन रामाचा देखील वापर राजकीय दृष्टिकोनातून प्रभू रामाचा देखील वापर राजकारण करण्याचं काम करण्याचा प्रयत्न करतायत, ही तीच मंडळी आहे. जर कुठे अयोग्य प्रश्न होत असतील, लोकांचे प्रश्न सुटत नसतील, तर एक विरोधी पक्ष या नात्याने देखील आपण इकडच्या स्थानिक प्रश्नावरती पण देखील रस्त्यावर उतरलं पाहिजे. ही भूमिका घेऊन तुम्ही मी आपल्याला आपल्याला लोकांच्या समोर जावं लागणार. आता मला माहीत नाही की जे बिबट्या पार्कसाठी बसले होते त्यांचा बिबटा कुठे पळाला. आला, झालं का? झालं पार्क झालं?
25 बिबटे राहणार आहे त्याच्यात, पार्क नाही होणार.
आता ते पार्क झालं का? तू मला वाटते आमचा राणीच्या बाग पण देखील मोठा होत असेल. पण त्यावेळी जर बिबटा पार्क व्हायलाच पाहिजे असे बोलणारे, आम्हाला हे होत नाही, ते होत नाही. आता त्यांच्यातच स्पर्धा चाललेली आहे. माजी खासदार सांगतायत ही निधी मी आणली, तो म्हणतो तुम्ही नाही, ही निधी मी आणली. तो मला विचारल्याशिवाय कसा नारळ फोडला? तो तुम्हाला विचारायची काय गरज आहे, हा माझा मतदारसंघ आहे, मी इकडे नारळ फोडेन. स्पर्धा चालली आहे, चालू द्या, काय हरकत नाही. ज्यांनी आयुष्यभर जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती टीका करत होते, आयुष्यभर ज्यांनी याच व्यासपीठावरून असेल, प्रत्येक स्तराच्या व्यासपीठावरती असेल, आपल्या पक्ष नेतृत्वाला बदनाम करण्याचं काम केलं आणि सांगितलं की आपला पक्ष आपण राष्ट्रवादीकडे वाहण्याचं काम केलेलं आहे, राष्ट्रवादीला सोडून देण्याची भूमिका घेतलेली आहे, या जिल्ह्यांमध्ये वारंवार सांगणारे आज त्यांना त्यांचा चिन्ह घेऊन नामुष्की येऊ नये एवढीतलीच अपेक्षा इकडच्या मतदारांनी केलं तरी देखील होणार नाही.
हे कुठच्याही थराला जायला तयार नाही, कारण त्यांना खासदार व्हायचंच आहे, इकडनं होऊ द्या का तिकडनं होऊ द्या. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत या शिवसैनिकांच्या मनामध्ये पक्षप्रमुखांच्या बद्दल एक आस्था आहे, तुम्ही अशा वेळी त्यांना सोडलेलं आहे की ज्यावेळी पक्षप्रमुखांनी तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी दिल्या, तुम्हाला ते नको असलेल्या पण देखील गोष्ट देऊन भरभरून देण्याची भूमिका त्यांनी घेतली. अडचणीच्या काळामध्ये तुम्ही अशा प्रकारे आम्हाला सोडून घेतलेला, ते वचपा आम्ही शिवसैनिक काढल्याशिवाय राहणार नाही, या विश्वासाने तुम्ही मी आपण आपल्याला सामोरे जावं लागणार.
उद्धव साहेब.
कारण राजकारणामध्ये जर अशाच गोष्टी होत राहिले, म्हणजे आपण आपल्या कुटुंबातल्या एका मुलाला मोठं करायचं, त्याला मोठं या नात्याने घेऊन त्याला सर्व काही गोष्टी द्यायची आणि नंतर तो मोठा झाल्यानंतर तोच म्हणेल की बुवा हे सर्व काय माझाच आहे, तुमचा काही संबंध नाही, तुम्ही वाढवलं म्हणजे काय आम्ही मेहरबानी केली का, आम्ही आमच्या कष्टाने वाढवलं. अशी भूमिका जर घ्यायला लागली तर एक वेगळी संस्कृती, राजकीय संस्कृती या पुढच्या काळामध्ये देखील निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांना ठेचून काढायचं असेल तर ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुकीमध्ये ह्यांना रोखणं पण तेवढीच नितांत काळाची गरज आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.